नमस्कार मंडळींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत तुम्ही स्टोरीतून इंग्लिश शिकणार आहात. ही स्टोरी सिम्पल प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सनी बनलेली आहे. तुम्ही अगोदर सिम्पल प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सची वाक्य कशी बनवायची ते स्ट्रक्चर म्हणजेच तो फॉर्म्युला शिकलेले आहात. ज्यांनी तो व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी तो व्हिडिओ माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. तर आजच्या व्हिडिओत आपण सिम्पल प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सने बनलेली स्टोरी शिकणार आहोत. त्यामध्ये सिम्पल प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सची वाक्य कशी बनवली आहेत, ती एकमेकांना कशी जोडली गेलेली आहेत हे तुम्ही शिकणार आहात. त्यामुळे सिम्पल प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सची वाक्य कशी बनवायची हे तुमच्या चांगल्या प्रकारे लक्षात येईल. तर व्हिडिओला लक्ष देऊन ऐका, बघा आणि तुम्हीसुद्धा प्रॅक्टिस करा. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ज्यांना इंग्रजी शिकायची असेल तर तेही इंग्लिश शिकू शकतील. तसेच व्हिडिओला पूर्ण बघा, स्किप करू नका. सिम्पल प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सनी बनलेली शॉर्ट स्टोरी आहे. तर चला मग आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. सिया आज सकाळी लवकर उठत आहे. Siya is waking up early this morning. Siya is waking up early this morning. Siya is waking up म्हणजे सिया उठत आहे. अर्ली म्हणजे लवकर, this morning म्हणजे आज सकाळी. Siya is waking up early this morning. Siya आज सकाळी लवकर उठत आहे. ती खिडकी उघडत आहे. She is opening the window. She is opening the window. Open म्हणजे उघडणे, विंडो म्हणजे खिडकी. She is opening the window म्हणजे ती खिडकी उघडत आहे आणि ताज्या हवेचा आनंद घेत आहे. And enjoying the fresh air. And enjoying the fresh air. Enjoy म्हणजे आनंद लुटणे, फ्रेश एअर म्हणजे ताजी हवा. एन्जॉईंग the fresh air म्हणजे ती ताजी हवेचा आनंद घेत आहे. एन्जॉईंग the fresh air म्हणजे ती ताजी हवेचा आनंद घेत आहे. पक्षी बागेत गात आहेत. The birds are singing in the garden. The birds are singing in the garden. Birds म्हणजे पक्षी, एकापेक्षा जास्त आहेत म्हणून बर्डच्या शेवटी एस लागलेला आहे. एकापेक्षा जास्त पक्षी म्हणून आर आहे. सिंग म्हणजे गाणे, इन the garden म्हणजे बगीचा. The birds are singing in the garden. पक्षी बगीचात गाणे गात आहेत.
सूर्य हळूहळू उगवत आहे. And the sun is slowly rising. And the sun is slowly rising. Slowly म्हणजे हळुवारपणे, रायझिंग म्हणजे उगवत आहे, सन म्हणजे सूर्य आणि सूर्य हळूहळू उगवत आहे. And the sun is slowly rising. Siya एक सुंदर सियाची एक सुंदर दिवसाची सुरुवात होत आहे.
Siya is starting a beautiful day. Siya is starting a beautiful day. Beautiful day म्हणजे सुंदर दिवस. Siya is starting beautiful day म्हणजे सियाची एक सुंदर दिवसाची सुरुवात होत आहे. ती आता स्वयंपाकघरात जात आहे. She is going to the kitchen now. She is going to the kitchen now. Now म्हणजे आता. She is going to the kitchen now म्हणजे ती आता स्वयंपाकघरात जात आहे. आई नाश्ता बनवत आहे. Her mother is making breakfast. Her mother is bake making breakfast. Making breakfast म्हणजे नाश्ता बनवणे. हर मदर म्हणजे तिची आई. Her mother is making breakfast. तिची आई आता नाश्ता बनवत आहे. आणि बाबा वर्तमानपत्र वाचत आहे. And her father is reading the newspaper. And her father is reading the newspaper. And म्हणजे आणि, हर फादर म्हणजे तिचे वडील, रीड म्हणजे वाचणे, न्यूजपेपर म्हणजे वर्तमानपत्र. And her father is reading the newspaper. आणि तिचे बाबा वर्तमानपत्र वाचत आहे. सिया आईला मदत करत आहे. Siya is helping her mother. Siya is helping her mother. Help म्हणजे मदत करणे. Siya is helping her mother म्हणजे सिया तिच्या आईला कामात मदत करत आहे.
ती टोस्टवर जॅम लावत आहे आणि चहा ओतत आहे. She is spreading jam on the toast and pouring the tea. She is spreading jam on the toast and pouring the tea. Spread म्हणजे प्रस पसरवणे, पोर म्हणजे ओतणे. She is spreading jam on the toast म्हणजे ती टोस्टवर जॅम पसरवत आहे. अँड पोरिंग the T म्हणजे चहा ओतत आहे. टी म्हणजे चहा. नाश्त्यानंतर सिया आपली शाळेची पिशवी तयार करत आहे. After breakfast she Siya is preparing her school bag. After breakfast म्हणजे नाश्ता झाल्यानंतर. Siya is preparing her school bag. Siya तिच्या शाळेची बॅग भरण्याची तयारी करत आहे. ती आपली पुस्तके आणि पेन्सिल बॅगमध्ये बॉक्समध्ये ठेवत आहे. She is putting her books and pencils box inside. She is putting her books and pencil box inside.
सिया तिचे पुस्तकं आणि पेन्सिलचा बॉक्स आतमध्ये ठेवत आहे. पुट म्हणजे ठेवणे. Siya is putting her books म्हणजे सिया तिचे पुस्तकं ठेवत आहे. अँड पेन्सिल बॉक्स इनसाइड आणि पेन्सिलचा बॉक्स आतमध्ये ठेवत आहे. तिचा भाऊ अजूनही झोपलेला आहे. Her brother is still sleeping. Her brother is still sleeping म्हणजे ती हर ब्रदर म्हणजे तिचा भाऊ, स्टील म्हणजे अद्याप, स्लीपिंग म्हणजे झोपलेला आहे. आई त्याला उठवत आहे. Her mother is waking him up. Her mother is waking him up. Waking him up म्हणजे त्याला उठवत आहे. Her mother is waking him up, त्याची आई त्याला उठवत आहे. कारण बस लवकर येत आहे. Because the bus is coming soon. Because the bus is coming soon. Because म्हणजे कारण, कमिंग सून म्हणजे लवकर येत आहे. Because the bus is coming soon म्हणजे बस लवकर येत आहे. आता सिया बसकडे धावत आहे. Now Siya is running towards the bus. Now Siya is running towards the bus. Now म्हणजे आता. Siya is running towards the bus. Siya बसकडे धावत आहे. तिथे तिचे मित्रमैत्रिणी तिला हाक मारत आहेत. Her friends are calling her. Her friends are calling her. Calling म्हणजे हाका मारणे. Her friends are calling her म्हणजे तिचे मित्रमैत्रिणी तिला हाका मारत आहे. सगळेजण हसत आहेत. Everyone is laughing. Everyone is laughing. Everyone म्हणजे प्रत्येकजण हसत आहे आणि बोलत आहेत. And talking. Everyone is laughing and talking म्हणजे प्रत्येकजण हसत आहे आणि बोलत आहे. लाफ म्हणजे हसणे, टॉक म्हणजे बोलणे. दिवस आनंदाने सुरू झालेला आहे. The day is beginning happily. The day is beginning happily म्हणजे दिवसाची सुरुवात आनंदाने होत आहे. तर अशा प्रकारे आपण सिम्पल प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सने बनलेली स्टोरी बघितली. आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकताच त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ नवीन व्हिडिओ घेऊन.